Shahada शहरातील सर्व सुज्ञ नागरिक, विविध पक्ष, त्यांचे प्रतिनिधी तसेच नगरपालिकेच्या निवडणुकीतील सर्व उमेदवार यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की 2 डिसेंबरला मतदान झाल्यावर रात्री आपले निवडणूक निर्णय अधिकारी माननीय डॉक्टर कृष्णकांत कनवारिया सर तसेच मी आणि विविध पक्षाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत रात्री स्ट्रॉंग रूमला सील करण्यात आलेलं आहे व त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्ष CCTVचे फुटेजही त्याचे उपलब्ध आहेत आणि त्या दिवशीचे सील हे सर्व सुरक्षित आहेत. कोणत्याही प्रकारे सील तुटलेले नाहीत किंवा सील तोडले गेलेले नाहीत आणि करिता लोकांनी कोणत्याही अफवेचा बळी पडू नये, अफवावर विश्वास ठेवू नये. स्ट्रॉंग रूम सील करण्याची साधारण प्रोसेस अशी असते की ज्यावेळेस स्ट्रॉंग रूममध्ये मशीन आणले जातात त्यावेळेस स्ट्रॉंग रूम ही सील केली जाते आणि ज्यावेळेस विविध कारणांमुळे स्ट्रॉंग रूम उघडली जाते, म्हणजे सेटिंग सिलिंग असो किंवा सेटिंग सिलिंग किंवा इतर कामासाठी जेव्हा उघडली जाते त्यावेळेस प्रत्यक्ष प्रतिनिधींना, विविध पक्षांच्या प्रतिनिधींना बोलवले जाते आणि त्यांच्या उपस्थितीतच स्ट्रॉंग रूम उघडली जाते आणि त्यावेळेस जुने सील काढून नवीन सील हे लावले जात असते. आणि आज दुपारी जेव्हा काही उमेदवारांनी स्ट्रॉंग रूमला भेट दिली असता त्यांनी जुन्या तारखेचे काही सीलचे अवशेष पाहून असं त्यांना संभ्रम झाला की सील तुटलेले आहेत, परंतु तसे काही नाही. आता प्रत्यक्षात जे सील लावलेले आहेत ते सुरक्षित आहेत 2 तारखेच्या रात्रीचे. तसेच स्ट्रॉंग रूम ही अत्यंत सुरक्षित आहे. त्याच्याकरता नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांनी अगदी सुरक्षा यंत्रणा चांगली केलेली आहे. त्याच्यात प्रत्येक गॅझेटेड ऑफिसरला प्रत्येक 8 तासाला ड्युटी त्याच्यात दिलेली असते. तसेच पोलीस विभागातील पोलीस त्याच्या प्रथम पहाऱ्यावर आहेत आणि शेवटी SRP ही प्रत्यक्ष स्ट्रॉंग रूम जवळ आहे. करिता कोणत्याही प्रकारे कोणत्याही नागरिकाला तिथं प्रवेश दिला जात नाही. केवळ उमेदवार त्याला भेट देऊन ते प्रत्यक्ष सील ते पाहू शकतात आणि नगरपालिकेमार्फतही सर्व त्याची व्यवस्था केलेली आहे. करिता कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी सदर स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी गर्दी करू नये आणि कोणी अफवा पसरत असेल तर त्याला कृपया बळी पडू नये. धन्यवाद.